चंदगड तालुका पत्रकार संघ संचलित C L News या लोकप्रिय चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
नमस्कार, सी न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. चंदगड तालुक्यातील जमीन खरेदी विक्री करणाऱ्या नागरिकांच्यासाठी दुय्यम निबंधकांच्याकडून आव्हान करण्यात आलेलं आहे, का आहे जाणून घेऊ.
मी दुय्यम निबंधक चंदगड चंदगड तालुक्यातील नागरिकांना आवाहन करतो की मार्च एंड असल्यामुळे पक्षकार दस्त नोंदणीसाठी व अ, आपले कामकाज सुट्टी असल्यामुळे अ, इतर दिवशी गर्दी करत असतात दस्त नोंदणीसाठी. त्यामुळे माननीय नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नि नियंत्रक महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या आदेशानुसार पक्षकारांच्या सोयीकरिता सुट्टीच्या दिवशी दिनांक तेवीस चोवीस शनिवार रविवार असल्या कारणाने पक्षकारांची सोय होऊ दे यासाठी दस्त नोंदणी कार्यालय दस्त नोंदणीच्या कामकाजाकरिता सुरू राहणार आहे. याचा फायदा पूर्ण चंदगड तालुक्यातील नागरिकांनी घ्यावा व त्याचा लाभ करून घ्यावा ही विनंती करतो. त्याचबरोबर या महिना अखेरला म्हणजेच दिनांक एकोणतीस, तीस आणि एकतीस या तीनही दिवशी सुट्टीच्या दिवशी कार्यालय दस्त नोंदणीचे कामकाजाकरिता सुरू राहणार आहे. त्यामुळे नागरिकांनी त्याचाही लाभ घ्यावा.